नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. आम आदमी पक्षाच्या अतिशी मार्लेना दिल्लीच्या तिसऱ्या महिला मुख्यमंत्री होत आहेत. श्रीमती सुषमा स्वराज आणि शीला दीक्षित यांच्यानंतर अतिशी मार्लेना या दिल्लीच्या मुख्यमंत्री होत आहेत. त्या तिसऱ्या महिला मुख्यमंत्री होत आहेत. आम आदमी पक्षाच्या वतीनं त्यांना मुख्यमंत्रीपदी विराजमान होण्याची संधी मिळते. अरविंद केजरीवाल यांनी कारागृहातून बाहेर आल्यानंतर आपल्या पदाचा राजीनामा दिला. त्यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आणि या पदाचा भार हा दुसऱ्या सहकाऱ्याच्या खांद्यावर ठेवण्याचा त्यांनी निर्णय घेतला आणि यानंतर अतिशी यांना दिल्लीचे मुख्यमंत्री बनण्याची संधी मिळते. तर या अतिशी मार्लेना नक्की कोण आहेत याबाबत आज आपण जाणून घेणार आहोत. अतिशी यांचा जन्म आठ जून एकोणीसशे एक्क्याऐंशीला दिल्लीमध्ये झाला. त्यांचे आईवडील म्हणजेच विजयसिंह आणि तृप्ता वाही या दिल्ली विद्यापीठात प्रोफेसर होते. अतिशी यांचं डिग्रीपर्यंत शिक्षण हे दिल्लीमध्ये झालं आणि त्यानंतर त्यांनी ऑक्सफर्ड विद्यालयामध्ये स्कॉलरशिप प्राप्त करून इतिहासामध्ये मास्टरकी प्राप्त केली. अतिशी यांनी दोन हजार बारामध्ये भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलनामध्ये सहभाग घेतला आणि तिथूनच त्यांच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात झाली. अतिशी यांचा आम आदमी पार्टीच्या उभारणीमध्ये मोठं योगदान आहे. दोन हजार एकोणीसमध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये पूर्व दिल्लीमधून त्यांनी निवडणूक लढवली. यामध्ये त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. मात्र दोन हजार वीसमध्ये कालकाजी विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांनी निवडणूक लढवली आणि त्या विधायक झाल्या. त्यानंतर त्यांनी manishsisodia जेलमध्ये गेल्यानंतर शिक्षण मंत्री पदाची जबाबदारी सांभाळली. शिक्षण मंत्री झाल्यानंतर त्यांनी दिल्लीमध्ये शिक्षण व्यवस्थेमध्ये अनेक सुधारणा केल्या. त्यांनी मनोज सिसोदिया यांचे सल्लागार म्हणून देखील काम केले. अतिशी यांनी सांस्कृतिक पर्यटन मंत्री म्हणून देखील काम केलेलं आहे. सतरा सप्टेंबर रोजी झालेल्या आम आदमी पक्षाच्या बैठकीमध्ये दिल्लीच्या मुख्यमंत्री पदासाठी त्यांच्या नावाची घोषणा पक्षाच्या वतीनं करण्यात आली. अतिशी या जरी मुख्यमंत्री होत असल्या तरी त्यांच्यापुढे अनेक आव्हाने आहेत. आम आदमी पक्षाला पुढे नेण्याची मोठी जबाबदारी त्यांच्यावर आहे. त्याचबरोबर आम आदमी पक्षाची डागाळलेली प्रतिमा सुधारण्याचं काम देखील त्यांना करावं लागणार आहे. दिल्लीतील लोकांचे अनेक प्रश्न सोडून त्यांचा विश्वास संपादन करून पक्षाला पुन्हा एकदा निवडणुकीच्या माध्यमातून सत्तेत आणण्याची जबाबदारी देखील त्यांच्यावरच आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीसारख्या मोठ्या विरोधी पक्षाला टक्कर देण्याची देखील त्यांना तयारी ठेवावी लागणार आहे. भारतीय जनता पार्टीबरोबरच काँग्रेसचा देखील त्यांना सामना करावा लागतो आणि म्हणूनच एक मोठी राजकीय जबाबदारी त्यांच्यावर येऊन पडलेली आहे. अतिशी ही जबाबदारी सांभाळतील का? दिल्लीच्या लोकांचे मने पुन्हा एकदा जुळतील का आणि ते आपल्याकडे दिल्लीच्या लोकांना खेचून घेतील का? त्याचबरोबर आम आदमी पक्षाची डागाळलेली प्रतिमा त्या सुधारतील का? याबद्दल आपल्याला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि त्यांना मिळालेल्या मुख्यमंत्री पदाचा ते चांगला उपयोग करतील का हे देखील कमेंटमध्ये सांगा. आणि आमचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर अशाच प्रकारची माहिती आपल्याला वेळोवेळी मिळण्यासाठी आमचं न्यूज मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.